तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत ते म्हणजे बोईटं पकडण्यासाठी. तर बोईटं आज पकडणार आहोत ते तुम्हाला माहीत असेल, बाटलीच्या साह्याने बोईटं पकडणार आहोत. ह्याच्यात बाटली वगैरे दाखव, हे बघा, हे बाटली आणि मैदा आणलेला आहे. तर ह्याच्या साह्याने आज आपण बोईटं पकडणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, कारण आजची व्हिडिओ भारी होणार आहे मित्रांनो. कारण का आपण सकाळी आलेलो आहोत तर बोईटं इथं भेटतातच. तर आपण जाऊया, बघूया काय बोईटं भेटतात ती. जतीन चाललेला आहे, तिथं पाणी आलेलं आहे. हां बघा, ह्या इथून आपल्याला बोटं पकडायची, ते ह्या इथून टाकावं लागते. तिकडे बोटं आलेली आहेत मला वाटते. जतीन ही बघ, ह्या इथं बाटली उडवायची, इथं जास्त लांब नाही पाणी. हां थोडं पाणी येईल. जतीनला सांगतो, इथं बघा ही नदी आहे, पाणी आत्ता यायला सुरुवात झालेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला आता बोटं पकडायची आहेत. तर चला जाऊया आपण ज्या ठिकाणी आपल्याला आता बाटली टाकायची त्या ठिकाणाला जायचं आहे. तर चला बघूया. बघा मित्रांनो, ह्या इथून जावं लागतं. ह्याच्यातून फुलाची झाडं आहेत, चौकात चौकात ही ती जागा आहे. त्या ठिकाणी आपल्याला उभं राहून तिथं बाटली फेकायची आहे. तिथे पाणी थोडं आलेलं नाही, पाणी आल्यानंतर ती बघा तुम्हाला दिसतील बोटं पाण्यात, तुम्हाला दाखवतो खेळताना दिसतात. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज व्हिडिओ भारी होणार आहे, बोटं भेटतीलच. तर चला जास्त वेळ तुमचा घेत नाही, व्हिडिओ सुरुवात करूया. आता आपण बाटली उडवून घ्यायची, काय बोट येते काय बघूया. आला तर आपण लगेच खेचायचा त्याला आणि पकडायचा. मित्रांनो जतीनला आलेला बोट दाखव येतील. हा बघा, तो बघा बोट आलेला आहे. हा बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे बोटांची. तर आता आम्ही पण फक्त आला का तिथं दाखव बस कॅमेरा. बघा मित्रांनो आलेला आहे. हा बघा बोईट, या बोईटच बोईट मित्रांनो. बाटली बघूया. थोड्या प्रमाणात मैदा सुद्धा टाकायचा. मित्रांनो जतीनला आलेला आहे बोईट. हा बघा बोईट, बघा बोईटच बोईट.
आता तर मित्रांनो आलाय, मला पण वाटते सटकला, सटकला मित्रांनो बोईट. बोईट आला होता हो मित्रांनो, सटकला. ठीक आहे, आपण पुन्हा एकदा परत टाकू. सटकू शकला असेल बोईट, तर बघूया.
बारीक होता इथे.
मित्रांनो, याचं बोईट जाते. पुन्हा एकदा आपण ट्राय करू.
मित्रांनो, हा बघा बोईट.
हे बघा बोईटच बोईट बघा. आज तुम्ही आता जर नाही आला तर आपण बाटली चेंज करू मित्रांनो. मला अरे, ही बाटली घ्या. हा बघा मित्रांनो, अरे आलाय ते समजलाच नाही मित्रांनो. हा बघा, दोघांना दोन बोईट आलेली आहेत. ही बघा. तेच बदलायला बघ.
अय्या.
खाल नाही, खाल नाही. म्हणजे दोघांपासून आपण गेली का? बघूया काय येतंय काय.
काट्या आहेत ना, काट्यांच्या.
आलेला मित्रांनो. हा बघा मित्रांनो, बोईट आलेला आहे. आता बघा, बाटली चेंज केली तर बोईट बघा फटकन आला. हा बघा मित्रांनो, बघा बोईट. आता बोईटच बोईट येणार आहे. थोडा पण थांब. बघा, समजलं ना? हा बघा बोईट इथून भरपूर उशिराने आलाय पण आलाय. बघा असं पाणी उडवतंय. तर चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत. बोईट मिलाची थांबलेली दाखव येतील. ही बघा मित्रांनो बोईट बघा, ह्याच्यात बोईट आहेत. ती घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती बोईट मिळाली. ही बघा बॉटल वगैरे झुलली. तर चला आपण निघूया आता, भरपूर उशीर सुद्धा झालेला आहे. चला आता आपण निघतो, इथून जायला लागतं आम्हाला. स्टँड आहे अडकवलेला आहे, तो सुद्धा काढून घ्यायचा. चला चाललेलो आहोत आम्ही. आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आज किती बोईटं मिळालीत ती. आज मित्रांनो बोईटं मिळालीत, यतीनला जास्त बोईटं मिळाली. इथून चल यतीन, ह्या साईडून, कारण आज मला तेवढी बोईटं मिळालीच नाही मित्रांनो.
मला ह्याच्यात थोडीशी बोईट आहेत, तर जतीनला जास्त बोईटं मिळाली आज. ती बघा, तुम्हाला दिसतात दाखवीत, ती घरी गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्याला आज मिळालेली बोईट ही बघा. ही बघा, सर्वात मोठा हा साईज आहे. ती आज जतीनला आणि आम्हाला मिळालेली बोईट आहे मित्रांनो. ही बघा, एवढी बोईट मिळाली आज. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आजची बोट आपल्याला एवढीच मिळाली. नेक्स्ट टाइम तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त बोट मित्रांनो तुम्हाला मी पकडून दाखवीनच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, सपोर्ट करत राहा माझ्या व्हिडिओला आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर आता इथंच थांबूया. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.